प्रहार संघटनेचं जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रतिकात्मक तिरडी आंदोलन, स्मशानभूमीचा रस्ता करून देण्याची ग्रामस्थांची मागणी. जालन्यात प्रहार संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रतिकात्मक तिरडी आंदोलन करण्यात आले असून अंबड तालुक्यातील लालवाडी येथे स्मशानभूमीसाठी रस्ता नाही, त्यामुळे पावसाळ्यात अंत्यविधी करण्यासाठी ग्रामस्थांचे हाल होत आहेत. त्यासाठी ग्रामस्थांनी प्रशासनाला रस्ता करून देण्यासाठी अनेक निवेदन दिली, मात्र प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळं आज दिनांक सत्तावीस सोमवार रोजी एक वाजेच्या सुमारास प्रहार संघटनेनं आक्रमक होत जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रतिकात्मक तिरडी आंदोलन करण्यात आले. दरम्यान प्रशासनानं स्मशानभूमीचा प्रश्न तात्काळ सोडवावा, अन्यथा भविष्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खरोखर प्रेत आणून अंत्यविधी करण्यात येईल, असा इशारा यावेळी प्रहार संघटनेकडून देण्यात आला आहे. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की मौजे लालवाडी येथील स्मशानभूमी बांधकाम आजपर्यंत मंजूर झालेले नाही. अनेक वेळा ग्रामपंचायत लालवाडीच्या वतीने आपल्या विभागाला प्रस्ताव सादर केलेले आहे. आजच्या परिस्थितीत मौजे लालवाडी येथील जनतेची स्मशानभूमी बांधकाम नसल्यामुळे अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. परिणामी पावसाळ्यामध्ये आपापल्या शेतात अंत्यसंस्कार करण्यासाठी पावसात चिखल तुडवत जावे लागते. मागील अनेक वर्षांपासून आपल्या विभागाला दोन रस्ते खडीकरण करण्यासाठी निवेदन दिलेले आहे. रस्त्याअभावी लालवाडी गावातील शेतकऱ्यांना शेतातील फळबाग जाग्यावर पड्या भावात विकावे लागत आहे. रस्ता नसल्यामुळे पाणी असून देखील ऊस लागवड करता येत नाही. त्यामुळे आपण या प्रश्नाकडे लक्ष देऊन आमचे वरील कामे जिल्हा नियोजन, जनसुविधा व शासनाच्या कुठल्याही नियोजनामधून आपल्या स्तरावरून मंजूर करून द्यावे, अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष सावळा हरी शिंदे, प्रदीप शिंदे, जगन ठाकूर, सुदाम इंगोले, सुनील पंडित, सिद्धेश्वर पाटील, लखन शिंदे, नासिर पटेल, भाऊसाहेब शिंदे, कृष्णा शिंदे, जगन्नाथ कदम, कारभारी पवार, संतोष जाधव, करण चव्हाण, संदीप गावंडे, दत्ता मुळे यांच्यासह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
तीन वर्षापासनं या जिल्हा पर जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, इवन आपण कलेक्टर ऑफिस समजा या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही वारंवार निवेदनं दिलेत की आमच्या गावाला स्मशानभूमी पाहिजे. परंतु या ठिकाणचे नियोजनचे लोक असतील किंवा आम्हाला वारंवार ज्या ज्यांच्याकडे ते विभाग आहे त्यांचं म्हणणं आहे पत्र आणा, स्था इथल्या पालकमंत्र्यांचं पत्र आणा, त्या पालकमंत्र्यांचे ओ एस डी सांगतात की स्थानिक आमदाराचं पत्र आणा. अशा आम्हाला भुलथापा त्या ठिकाणी देऊन मागील तीन वर्षापासून आम्ही या ठिकाणी खेट्या मारत आहे, परंतु आम्हाला या ठिकाणी स्मशानभूमी मिळाली नाही. आम्ही यापूर्वी त्यांना एक निवेदन देऊन सोळा तारखेला की आम्ही प्रतिकात्मक आमच्या आठ दिवसामध्ये जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर या ठिकाणी प्रतिकात्मक आम्ही या ठिकाणी अंत्यसत अंत्ययात्रेपर्यंत कुठल्याही आम्हाला पत्राचं उत्तर देखील आम्हाला त्यांनी दिलेलं नाही. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी लालवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने या ठिकाणी पूर्ण गाव या ठिकाणी उतरलेलो आहोत. आज ही सुरुवात आहे. यानंतर म्हणजे अठ्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्याला, आजपर्यंत साधं स्मशानभूमीसारखी या ठिकाणी आम्हाला म्हणजे परेशानी त्या ठिकाणी आहे. आमच्या लोकांना पावसामध्ये पावसा पाण्यामध्ये पूर्ण चिखल तुडवत या ठिकाणी स्मशानभूमीसाठी जावं लागतं. आमचा कुठलाही जरी प्रश्न असेल तर त्या ठिकाणी आम्हाला टार्गेट केलं जातं. आमच्या ग्रामपंचायतला, आमच्या गावाला त्या ठिकाणी प्रशासनाकडून निधी वाटप होत नाही. आणि या जिल्हा नियोजनचे सचिव म्हणून जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आहेत, यांना यांनी देखील यांनी तरी किमान प्रत्येक गावाला समान निधी वाटप केला पाहिजे असं आमचं या ठिकाणी मागणी आहे. त्यासाठी आम्ही आज प्रतिकात्मक आंदोलन आम्ही आज करत आहोत. यानंतर जर आम्हाला या आठ दिवसामध्ये आम्हाला स्मशानभूमी आणि आमच्या ज्या रस्त्याच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही या ठिकाणी आमच्या गावामध्ये जो व्यक्ती यानंतर काहीतरी समजा असं मयत झाला तर त्या ठिकाणी ओरिजिनल आमच्या गावचं प्रेत आम्ही या ठिकाणी आणून कलेक्टर ऑफिस समोर जाण्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या.